महाराज म्हणतात की जो परमार्थामध्ये आहे, अध्यात्मामध्ये आहे, तर त्याला तुम्ही मान दिला पाहिजे, त्याला सन्मान दिला पाहिजे. खरं जर पाहिलं त्याच्या एवढा मान सन्मान देणारा व्यक्ती हा कोणीच नसतो. आणि म्हणून काय म्हणतात, परमार्थी तो न म्हणावा आपुला, सलगी धाकुला हेळू नये. थोडाची स्फुलिंग बहुत दवाग्नी, वाढता इंधनी वाढविला. पिती याने तैसा वंदावा कुमर, जयाचे अंतर देव वसे. तुका म्हणे शिरी वहावे रूपार, माझे असे सार नवनीत. तर जो परमार्थी आहे, अध्यात्मात आहे, विद्वान आहे, ज्ञानी आहे, वेदाचा अभ्यास केलेला आहे, ब्रह्मनिष्ठ आहे, हरिभक्त आहे, त्याच्यासोबत नाता ना सोबत नातेवाईकांनी कोणतेही नाते जोडू नये, त्याला आपला म्हणू नये. तो लहान असला तरी असला आहे म्हणून त्याची अवहेलना तुम्ही करू नका, कारण त्याचा अधिकार खूप मोठा असतो. अग्नीची ठिणगी थोडी लहान जरी असली तरी लाकडाच्या संयोगाने ती मोठ्या अग्नीत रूपांतर करते. त्याचप्रमाणे परमार्थी मनुष्य लहान जरी असला तरी ज्ञान आणि भक्तीच्या साहाय्याने तो मोठा अधिकारी असतो. ज्याच्या अंतःकरणात नित्य देव वसलेला असतो तो नात्याने पुत्र जरी असला तरी अशा पुत्राला बापानेही मान द्यावा. तुकाराम महाराज म्हणतात, खापराच्या भांड्यामध्ये सारभूत नवनीत म्हणजे लोणी असेल तर त्या खापरालासुद्धा आपल्या डोक्यावर व्हावे लागते. अगदी त्याचप्रमाणे ब्रह्मनिष्ठ माणसाला परमार्थामध्ये किंमत असते. म्हणजे जो परमार्थामध्ये असतो, अध्यात्मामध्ये असतो, ईश्वराचं नामस्मरण करतो, खरं तर ते जगातला सर्वश्रेष्ठ व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला आपण मान सन्मान दिला पाहिजे असं या ठिकाणी सांगतात. रामकृष्ण हरी.